जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही मोठ बांधून पुढे अशीच तुम्ही त्यांच्या विरोधात आघाडी ठेवणार का?
मी पूर्वी सांगितलं होतं की सहकारातल्या निवडणुका या पक्ष पातळीवर लढवल्या जात नाहीत आणि त्यानुसार ज्या पद्धतीनं प्रशांत परिचारक आणि राजन पाटील दोन वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन त्यांनी निवडणूक लढवली, आमच्या पाठीशी सुद्धा सर्व पक्षाचे लोक मोठ बांधून भीमा कारखान्याची निवडणुकी माझ्यासोबत सक्रिय होते. पण मी सांगितलं की स्थानिक पातळीवर हे सगळे आज व्यासपीठावर आपण पाहिलेले लोक असतील या दोन्ही तालुक्यामधले, हे विभिन्न पक्षाचे आहेत. माझा प्रयत्न असणार आहे या सगळ्यांना एकत्रित घेऊन यांना एकदा यातून हटवलं पाहिजे, कारण हे विकासाचं काम करत नाहीत, विजन घेऊन काम करत नाहीत, लोकांना त्रास देऊन अडचणीत आणून नेस्तनाबत करून संस्था ताब्यात घ्यायच्या आणि त्यांचं शोषण करायचं, अशा पद्धतीची ही दोन मंडळी आहेत. याशिवाय यांची जी संस्कृती आहे किंवा यांचं जे वक्तृत्व आहे हे तुम्ही पाहिलेलं आहे, तर ही त्यांची संस्कृती लोकांच्या किंवा ही विकृती आहे म्हणूया आपण, ही विकृती लोकांच्या समोर आलेली आहे. त्यांना भविष्यामध्ये राजकारण करणं सोपं नाही आहे, पण त्यांना सोपं आहे किंवा नाही म्हणण्यापेक्षा असल्या दुर्जन लोकांना राजकारणापासून अलिप्त केलं पाहिजे. आम्ही चांगलं काम करणारे मंडळी आहोत, आम्ही लोकांचे प्रश्न समजून ते सोडवणारे लोक आहोत. त्यामुळे भविष्यामध्ये या सगळ्यांची मोठ, मला माहीत नाही आज त्याबद्दल बोलणं योग्य होणारही नाही, कारण विभिन्न पक्षाचे लोक आहेत, पण विचार आहे माझा की या सगळ्यांनी मिळून यांना या सगळ्यातून हद्दपार केलं पाहिजे. त्यासाठी मी पूर्ण क्षमतेनं भविष्यात या दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये कार्यरत राहणार आहे.
लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात महायुतीला जोरदार फटका बसल्यानं महायुतीच्या नेत्यांचे टेन्शन वाढले आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडेल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सर्वाधिक 63,000 इतके मताधिक्य मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मिळाले होते. त्यामुळे या मतदारसंघातील विद्यमान आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांच्यासमोर यावेळी विरोधकांसमोरच सर्वसामान्य जनतेचे मोठे आव्हान आहे.
नुकतेच एका कार्यक्रमाप्रसंगी बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी विरोधकांवर निशाणा साधताना निवडणुकीच्या तोंडावर वारुळातील मुंग्या बाहेर पडतात अशी टीका केली होती. तर अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीनंतर तालुक्यातील विविध पक्षातील राजन पाटील विरोधक एकत्र आल्याचं दिसून येत आहे. दोनच दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेत राजन पाटील यांनी दिलेला उमेदवार भले कोणत्याही पक्षातून असो, त्याला आम्ही सर्वजण एकच उमेदवार देऊन विधानसभा निवडणुकीत पराभूत करणार असा निर्धार व्यक्त केला होता. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार संजय क्षीरसागर, मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, मानाजी माने, शिवसेना शिंदे गटाचे चरणराज चौरे आदी जण उपस्थित होते. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विजय संपादन केल्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्यावर कठोर टीका करीत पुढील प्रत्येक निवडणुकीत या प्रवृत्तीच्या विरोधात लढा देणार असल्याचं म्हटलं होतं. आता आगामी विधानसभा निवडणुकीत भीमा परिवाराचे नेते खासदार धनंजय महाडिक हे पक्ष बाजूला सारत मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील विरोधकांना पाठबळ देणार का? राजन पाटील यांनी दिलेले उमेदवार यशवंत माने यांच्या पराभवासाठी हातभार लावणार का? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी याप्रसंगी स्वतःच्या पक्षाविरोधात या मतदारसंघात काम करण्याची तयारी दाखवली आहे. आता धनंजय महाडिक हेही अशी तयारी दाखवणार का, यासाठी मोठी उत्सुकता मोहोळ तालुक्यातील महाविकास आघाडी समर्थक व माजी राजन पाटील विरोधकांना लागून राहिली आहे.
मध्यंतरी मोहोळ तालुका संघर्ष समितीमध्ये त्याचा फूट पाडायचा प्रयत्न आहे आणि मग असंच व्हायला लागले, ह्याला कुठलं तरी काम मिळालंय अशा चर्चा चाललेल्या आहेत. तर प्रत्येक जणाचा आपापला व्यवसाय आहे. जी काही कामं वगैरे कुठली असतील तर ती 5-5, 6-6 महिन्यापूर्वीची आहेत, आजची नाही. त्याची प्रक्रिया 6 महिन्यापूर्वी आहे, त्यांनी डिपॉझिट तवाच भरलेली आहे ती. त्यामुळं त्याच्या संदर्भात कुणीतरी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून संभ्रम जनतेचा निर्माण करतंय तर तसा अजिबात होण्याचं कारण नाही. दुसरी बाब, न्यायालयीन पातळीवर सोमेश क्षीरसागर असेल, हिंदराव देशमुख असतील, अजून आमचे लिगलमध्ये काम करणारी इतर काही मंडळी आहेत, आमचा संतोष अण्णा असेल, हे सगळे त्या ठिकाणी न्यायालयीन पातळीवरची बाजू सांभाळत आहेत. न्यायालयामध्ये पुढची 26 तारीख पडलेली आहे आणि न्यायालयानं अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी एक आदेश केलेला आहे. जरी तहसील कार्यालयाची निर्मितीचा आदेश झाला असेल, जरी त्यांनी उद्घाटन केलेलं असलं तरी सुद्धा न्यायालय कधीही ते हे तहसील कार्यालय रद्द करू शकतं अशा पद्धतीची त्या ठिकाणी न्यायालयानं नमूद केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की हा निर्णय जो आहे तो न्यायालयाच्या अधीन आहे, न्यायालय निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे उद्या अजून त्यांनी काय त्यात पुढं केलं, प्रक्रिया चालू केली त्याच्यामध्ये, तरी सुद्धा सध्याचं निर्माण झालेलं अप्पर तहसील कार्यालय अनगर हे जे आहे ते न्यायालय निर्णयाच्या अधीन आहे. त्यामुळं याच्या संदर्भातला हा तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय अनगरच्या विरोधातला लढा हा जो आहे ते अधिक निर्धारानं लढण्याचं आमचं सर्व समितीचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या संघर्ष समितीच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यातली जनता या निर्णयाच्या किती विरोधात आहे याच्याकरता म्हणून मगाशी दीपक मेंबरनी एक संकल्पना मांडली की संपूर्ण मोहोळ तालुक्याचा एक भव्य असा मेळावा मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित करण्याचं ठरलंय. लवकरच त्याची तारीख, स्वरूप, वेळ, ठिकाण हे आपल्याला कळवण्यात येईल. संघर्ष समितीचे काम करणारे हे जे आहेत हे सगळे प्रमुख लोक जरी असले तरी मोहोळ तालुक्याची जनता हीच खरी संघर्ष समिती आहे. मोहोळ तालुक्यातली या लढ्यामध्ये आम्हाला पाठिंबा देणारी सर्वसामान्य जनता, नागरिक हे या संघर्ष समितीचे खरे सदस्य आहेत, हे या ठिकाणी विशेष करून नमूद करायचं आहे. दुसरा भाग जो आहे तो या संघर्ष समितीचा मूळ जे आहे हे अशा पद्धतीचा निर्णय होण्याचं मूळ कशात आहे, तर ते मूळ आहे सत्ताधारी असलेल्या आमदाराच्या मध्ये आहे. या ठिकाणी असलेले आमदार म्हणजे राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराचे पुरस्कृत असलेले जे आमदार यशवंत माने आहेत, यशवंत माने निमित्त आहेत, परंतु मूळ जे आहेत ते राजन पाटील पुरस्कृत उमेदवार आणि त्यांच्या हातामध्ये आमदार असल्यामुळं अशा पद्धतीचे जुलमी निर्णय ह्या मोहोळ तालुक्याच्या जनतेवर बळजबरी करून लादले जात आहेत. आणि तो मोहोळ तालुक्याचा जे अन्यायाचं जे मूळ आहे ते त्यांच्या असलेल्या आमदारकीमध्ये आहे. त्यामुळं राजन पाटलाचा कुठलाही उद्याच्या विधानसभेचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला पराभूत करण्याच्या करता मोहोळ तालुका संघर्ष समितीने एकमत केलेला आहे आणि तसा निर्धार केलेला आहे. मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं सर्वसंमतीनं एकास एक उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कदाचित ते जर उद्या घड्याळाच्या चिन्हावर लढणार असतील आणि समोर समजा उद्याच्याला कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल तो एकच ज्याच्याकडे असेल त्याचा प्रचार होईल. उद्या राजन पाटील उद्या तुतारीत गेले तर तुतारीच्या विरोधात प्रचार होईल. मग इथं तुतारीचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, मी घड्याळाचा स्वतः आहे, पण ते जर घड्याळाच्या ह्याच्यावर असतील तर त्यांच्या राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये उमेश पाटील आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी असतील. आणि जर उमेदवार तुतारीचा असेल तर त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा उमेदवार जर तुतारीचा असेल तर त्याच्या विरोधामध्ये जो कुठला पक्ष उतरेल त्याच्या बाजूने सगळे एकत्रितरित्या जमा होतील. आणि मुद्दा एकच आहे, एकच गोष्ट अधोरेखित आम्ही केलेली आहे सगळ्यांनी, या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन पक्ष आहेत विधानसभेसाठी, एक म्हणजे राजन पाटील पक्ष आणि दुसरा पक्ष आहे तो मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती पक्ष.
हे दोन पक्ष आहेत आणि त्यामुळं ही लढाई या दोन पक्षामध्येच फक्त होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की जो आमचा पक्ष आहे तो सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा, मोहोळ तालुक्याची लोकशाही आणि स्वातंत्र्य वाचवण्याचा, सर्वसामान्य माणसाचं व्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्याचा, आमच्या आया बहिणी यांच्यावरचा अन्याय अत्याचार घालवण्याचा याच्याकरताचा हा लढा आहे. आणि मोहोळ तालुक्याच्या पुढच्या जनतेच्या 7 पिढ्याच्यावर जे अन्याय अत्याचार होणार आहे तो होऊ नये याच्याकरताचा हा लढा आहे. हा राजकीय लढा नाही, हा राजकीय पक्षांचा लढा नाही, हा राजकीय व्यक्तींचा पण लढा नाही, तर हा मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध जुलमी राजवट असा हा लढा आहे. आणि त्यामुळं जुलमी राजवट उद्ध्वस्त करण्याच्या करता मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता एकवटली आहे. आम्ही सगळे फक्त निमित्त मात्र आहोत. सर्वसामान्य जनता.